पुलगाव येथे नगर परिषदेसमोर भीम आर्मीच्या अंकुश कोचे व पुलगावकर जनताच्या वतीने कालपासून पुलगाव व नाचनगाव मधल्या विविध समस्यांबद्दल अन्नत्याग बेमुदत आंदोलन चालू केले असून प्रमुख मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील असा ठाम निर्णय पुलगावकर जनता आणि भीम आर्मीचे अंकुश कोचे यांनी घेतला. या आंदोलनात पूर्व नगराध्यक्ष मनीष शाहू, विदर्भ प्रमुख भीम आर्मीचे अंकुश कोचे, GP boys अध्यक्ष गज पचारे, निखिल साखरे, अवधूत दुपारी व पुलगावकर जनतेचे जाहीर समर्थन मिळत आहे.
आम्ही पुलगावच्या विविध मागण्यासाठी मी पुलगावकर जनतेकडून बसलेले आहे. याच्यामध्ये गजूभाऊ पचारे, मनीषजी शाहू, अवधूतजी दुपारे, विविध पक्षातील संघटनेतील लोक सर्वांचे समर्थन आहे. आज नळचे मुद्दे, रेल्वे फाटक, नाचनगावातील समस्या, सरकारी दवाखाने ह्या अशा विविध मुद्द्यावर आम्ही इथे पुलगाव जनतेकडून आंदोलनासाठी बसलेले आहे.
आहे का?
हो, जोपर्यंत आम्ही आमच्या मागण्या ज्या डेप्युटेशनद्वारा दिलेल्या आहे लिखितपणे आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून मागे हटणार नाही.
या शासनाने जे आमच्या पुलगावसोबत जे अन्याय करून राहिले की रेल्वे गेट पुलगाव, जुना पुलगाववाला जे रेल्वे गेट आहे ते 2 वर्षापासून बंद आहे आणि तेथील राहणारे नागरिक म्हणजे जुना पुलगाव, गुंजखेडा, वल्लभनगर तिकडचे जे नागरिक आहेत त्यांना इतका त्रास सहन करावा लागत आहे की ज्याची काही हदच नाही आहे. आता त्यांना 7 किलोमीटर 8 किलोमीटर फिरून यावं लागत आहे आणि शासनाला अनेक वेळा आम्ही तक्रार केली, अर्ज दिला, परंतु शासनानं आजपर्यंत काही त्याच्यामध्ये दखल घेतलेली नाही. म्हणून आम्हाला हे मार्ग म्हणजे एक लोकशाहीचा मार्ग वापरून आणि सर्व लोकांना सोबत घेऊन मी पुलगावकर जनतेच्या नावावर एक आंदोलन स्वरूपी असा कार्यक्रम म्हणजे आंदोलन करण्याच्या हे करण्यात आलेलं आहे.
काय इशारा देणार तुम्ही?
आम्ही हेच इशारा देतो की जे जनतेचे जे प्रश्न आहे, जे मूलभूत सुविधा आहे, म्हणजे आमचे 12 प्रश्न आहे म्हणजे टोटल, की आज तहसीलमध्ये जावं तो तहसीलमध्ये कोणतंही कार्ड जर बनवायचं आहे तर आम्हाला देवळीला आमच्या पुलगावच्या नागरिकांना जावं लागतं. पुलगावमध्ये तुम्ही महिन्यात 10 दिवस पाणी देता आणि त्याच्यानंतर 30 दिवसाचा बिल घेता पाण्याचा. हे म्हणजे एक लेबर क्लास बस्ती आहे पुलगाव शहर आणि हे तुम्ही लोकांसोबत आणि जनतेसोबत अनेक वर्षापासून अन्याय करून राहिले, जास्तीचे पैसे घेऊन राहिले. असे जे अन्याय चालू आहे या शासनाच्या काळातच चालू आहे, याच्या अगोदर असे अन्याय झाले नाही. तुम्ही या शासनाला आणि या राज्यकर्त्याला हेच सांगतो की तुम्ही जनतेसोबत न्याय करा आणि जनतेसोबत न्याय झाला पाहिजे. आजपर्यंत तसा झालेला नाही आणि आता असा प्रकार आता होऊन राहिला.